आज आम्ही आणि नामदेवराव ठाणगेवाडी या ठिकाणीच येळपणे शिवारामध्ये जे रात्री काल भांडणं झालेले आहेत, ही विजय भोसले आणि सुधाकर भोसले यांची वस्ती जे आहे ती लोकांनी पेटवलेली आहे. त्याच्याबाबत आज येऊन आम्ही पोलीस निरीक्षक नामदेवराव पाहणी केली. समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे. पंचनामा करून जी परिस्थिती आहे ती पाहिलेली आहे. त्याप्रमाणे पुढील सर्व कारवाया, कायदेशीर कारवाया आरोपी अटकेच्या असतील किंवा जे या ठिकाणी जे फिर्यादी आहे चिमणी ब चव्हाण, विजय भोसले किंवा सुधाकर भोसले यांचे व्यवस्थित स्टेटमेंट घेऊन पूर्ण कारवाई करण्याबाबत ठाणेदार भंडारे यांना व इतर सर्वांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आरोपी अटक तात्काळ करण्याबाबतही कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.